वर्षानंतर भाजपची सत्ता आलेली आहे आपली पहिली प्रतिक्रिया मला अतिशय आनंद आहे मला अतिशय आनंद आहे की दिल्ली विधानसभेवर सत्तावीस वर्षानंतर भारतीय जनता पक्षाचा झेंडा रोला गेला दिल्लीच्या तमाम कार्यकर्त्यांचं आणि जनतेचं मी मनापासून अभिनंदन करतो दिल्लीकरांनी हा विश्वास देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींवर केलेला आहे आणि या विजयाने आम आदमी पार्टी से नेते अरविंद केजरीवाल यांचा बुरखा फाटलेला आहे सातत्याने खोटी आश्वासनं देऊन आणि लोकांना त्या ठिकाणी भटकवत ज्या प्रकारे त्यांनी राज्य केलं त्या परंपरेचा आज अंत झालेला आहे आणि खोटं राजकारण चालणार नाही हे दिल्लीच्या जनतेने दाखवून दिलेलं आहे मला विश्वास आहे दिल्लीची जनता खरं म्हणजे लोकसभेत मोदीजींवरच विश्वास दाखवायची पण विधानसभेमध्ये मात्र त्या ठिकाणी कुठेतरी आमची पिछेहाट झालेली आम्ही बघितली मात्र आता एक प्रचंड मोठा विजय हा दिल्लीच्या जनतेने दिलेला आहे आणि निश्चितपणे हे विकासाला दिलेलं मत आहे मोदीजींवरच्या विश्वासाला दिलेलं मत आहे आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार हे दिल्लीमध्ये लोकांच्या आशा आकांक्षा आणि अपेक्षा निश्चितपणे पूर्ण करेल आज मैं दिल्ली की जनता का और दिल्ली के भारतीय जनता पार्टी के तमाम कार्यकर्ताओं का बहुत अभिनंदन करना चाहता उनको बहुत बधाई देना चाहता कि उन्होंने सत्ताईस साल बाद दिल्ली के विधानसभा पर भारतीय जनता पार्टी का परचम लहराया ये विश्वास देश के प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी के ऊपर है यह उनके कार्य के ऊपर है और एक प्रकार से दिल्ली की जनता ने आम आदमी पार्टी के नेता श्री अरविंद केजरीवाल जी इनका नकाब उतार दिया है लगातार झूठ और फरेब की जो राजनीति उन्होंने की और जिस प्रकार से अन्ना हजारे जी का हाथ पकड़कर भ्रष्टाचार विरोधी आंदोलन के माध्यम से अपनी राजनीति को शुरू करते हुए वे भ्रष्टाचार के आइकॉन बने मुझे लगता है उसका जवाब दिल्ली की जनता ने दिया है भारतीय जनता पार्टी पर ये जो विश्वास दिल्ली, दिल्ली दिल। ये है की जनताने में हैवासिओपी परिवर्तन लाईक काँग्रेस एकत्रित मेळावा घेतलेला होता त्याचा या निकालावर किती परिणाम झाला असतो असं आहे की माझ्या प्रचाराचा वगैरे परिणाम याच्यावर नाही लोकांनी मोदीजींना साथ द्यायचं ठरवलं होतं मला एवढीच एवढाच आनंद आहे की या यज्ञामध्ये एखादी संविधा आमची पण आहे आणि त्यात दिल्लीचा मराठी माणूस हा मोदीजींच्या पाठीशी उभा राहिला याचा मला मनापासून आनंद आहे काल राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेतली मात्र आज निकाल लागला खातं सुद्धा काँग्रेसला दिल्लीमध्ये फुलता आलं नाही एकही जागा काँग्रेसला आली नाही मी कालच प्रतिक्रिया दिली होती राहुल गांधींची कव्हर फायरिंग आहे त्यांना हे लक्षात आलेलं आहे की दिल्ली मध्ये त्यांना काही मिळणार नाही त्यामुळे आधीच राहुल गांधींनी हारल्यानंतर काय त्या ठिकाणी बहाणे सांगायचे याची तयारी काल करून ठेवली राष्ट्रवादीचे डिपॉझिट सत्तावीस जागांवरती जप्त झाले महाराष्ट्रातले तुमचे मित्र पक्ष दिल्लीत मात्र त्यांना फार काही यश येताना त्यांनी प्रयत्न केला प्रयत्न करणे काय वाईट नुकसान काल अजित पवार पुण्यामध्ये बोलले होते की धनंजय मुंडे यांच्या संदर्भात जेवढी माहिती मला आहे तेवढीच माहिती मुख्यमंत्र्यांना आहे त्यामुळे त्यांच्या बाबतचा निर्णय हे मुख्यमंत्री घेतील तुम्हाला जी माहिती आहे त्यानुसार काय तुम्ही निर्णय घेणार ते काय बोलले मला माहित नाही ते काय बोलले त्यांना विचारेल मग बोले तुमच्या मंडळावर बोलणार असं आहे की पहिल्यांदा तर एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे की छत्रपती शिवरायांच्या इतिहासावर बोलत असताना जनभावनेचा विचार करूनच आपण बोललं पाहिजे त्यामुळे लोकांची भावना दुखावेल अशा प्रकारच्या इतिहासाचं वर्णन किंवा इतिहासाचं विकृतीकरण हे कोणाच्या साताने होऊ नये या संदर्भात त्यांनी माफी देखील मागितलेली आहे ंदर्भ जी का योग्य कारवाई है ती कारवाई कार एक है तो सेफ है ये दिल्ली में भी चला क्योंकि पूरे देश ने लोकसभा के बाद अनुभव किया कि हम बटेंगे तो राजनीति में भी कटेंगे इसलिए एक है तो सेफ है का नारा ये पूरे देश ने स्वीकारा और मोदी जी के इस नारे पर पूरा देश एक हुआ और पूरे देश ने हरियाणा में महाराष्ट्र में अब दिल्ली में और इसके बाद आने वाले राज्यों में भी हे आपको दिखाई पडेगा सर आपल्या दोन्ही बाळांच्या बहिणींचं तुम्हाला खूप फायदा आला त्यानंतर तुम्ही आता लाडक्या बहिणींचं जे जो आहे त्या मागे येतायत कशा लाडक्या बहिणींना पैसा परत द्यावे लागतं त्यावरती काय कश त्यावरती तर चारचाकी गाडीचा निकष आलेला आहे त्यावर कुठलाही नवीन निकष नाही योजना घोषित केली त्यावेळ जे निकष होते त्या निकषांपेक्षा वेगळे जनने अर्ज केला त्यांच्यावरच ही कारवाई होते आहे मला आनंद आहे की आमच्या काही लाडक्या बहिणींनी स्वतः निर्णय केला की आम्ही बाहेर गेलो आहोत आणि त्यामुळे आम्ही हे या ठिकाणी सोडतो कोणाचेही पैसे आम्ही परत घेतले नाही परत मागणार नाही पण आम्हीही जनतेच्या पैशाचे कस्टोडियन आहोत आम्हालाही महालेखाकाराला म्हणजे सीएजी ला उत्तर द्यावं लागतं त्यामुळे नियमाच्या बाहेर जर कोणाला फायदा पोचत असेल तर त्याच्यावर सीएजीचं ऑब्जेक्शन येणारच आहे आणि म्हणून जे नियमाच्या बाहेर फायदा घेतायत त्यांचा फायदा निश्चितपणे बंद होईल त्याची सुरुवात आम्ही केली आहे कुठलेही नवीन निकष नाही